सेवानिवृत्त सुरक्षा अधिकारी सुरेश दाते यांचा महानगरपालिकेच्या वतीने सत्कार. तळेगाव अंजनेरी येथील सुरेश पंडितराव दाते हे नऊ सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये नाशिक महानगरपालिका या ठिकाणी सुरक्षा अधिकारी शांताराम खालकर यांच्या कारकिर्दीत रुजू झाले. आपले वरिष्ठ सुरक्षा अधिकारी शांताराम खालकर यांच्या शिस्तबद्ध कामाची पद्धत सुरेश दाते यांनी देखील अंगीकारली आणि आपल्या मनमिळाऊ स्वभाव आणि कामात सुस्पष्टता या गुणांमुळे त्यांना सुरक्षा अधिकारी म्हणून ही पदवी मिळाली आणि आज ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपली एकोणतीस वर्षांची नाशिक महानगरपालिकेला सेवा देऊन ते आज सुरक्षा अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यांचा सत्कार सोहळा हा नाशिक महानगरपालिका सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच नाशिक महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी यांच्या दालनात देखील त्यांच्या खुर्चीवर बसून अधिकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबासह सत्कार केला. यावेळी नाशिक महानगरपालिका उपायुक्त नितीन नेर, अधिकारी मयूर पाटील, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्यासह नाशिक महानगरपालिकेचे सर्व विभागातील कर्मचारी, सागर तळपदे आणि सुरक्षा रक्षक व सुरेश दाते यांच्या मातोश्री सुशीला दाते, पत्नी वंदना दाते यांच्यासह त्यांचा चिरंजीव तुषार दाते व सून तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि याच्या पुढे जे तुम्हाला धनराशी जी मिळणार आहे ते आपण व्यवस्थित जपून ठेवा, आपल्या कुटुंबाबरोबर वेळ द्या. एक आपण बघितलं असेल, आपण ज्या गावाच्या बाहेर जातो एक ढाबा असतो, त्या ढाब्यावर आपण जेवण करायला बसतो, तिथे एक पाटी लिहिलेली असते, आम्ही उधार देणार तुम्ही गायब होणार, बरोबर आहे. तसे तुमच्याकडे ना तुमचे काही नातेवाईक येतील, तुम्हाला जी धनराशी मिळालेली असेल त्याचे मला पाच लाख रुपये द्या, दहा लाख रुपये द्या, मी तुम्हाला दोन महिन्याने देईल, तीन महिन्याने देईल. आणि वेळ अशी येते की तो गायब होऊन जातो, तर आपल्याला शोधावं लागतो, तो not reachable असतो, त्याचे फोन बंद असतात आणि आपलेच पैसे मागायला आपल्याची विनवणी करावी लागते. तर माझी आपल्या सर्वांना विनंती अशी असेल की आपण तो पैसा जपून ठेवा, योग्य प्रकारे वापरा आणि आपण जर आपल्या कुटुंबाला वेळ द्या. आपले जे काही धार्मिक कार्यक्रम राहिले असेल, कुठे फिरायचं जायचं राहिले असेल, ते आपण ते नक्कीच आपण त्याचा आनंद घ्या आणि आपल्या सर्वांना यापुढील आयुष्य आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरक्षा विभागातील आपले सुरक्षा अधिकारी सुरेश पंडितराव दाते साहेब हे आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे.
खरं तर तुम्ही सर्व या नाशिक महानगरपालिकेला खरी शिस्त सुरक्षा विभाग लावत असते, कारण प्रवेशद्वारावर ज्यावेळी सुरक्षा रक्षक रुबाबाने उभा असतो त्यावेळी त्यावेळी येणारा जाणारा जो काही व्यक्ती आहे तो आपल्या महानगरपालिकेची प्रतिमा कशी आहे हे सुरक्षा रक्षकाच्या पेहरावावरनं तो ओळखतो की नक्की महानगरपालिका शिस्तबद्ध रीतीने कामकाज करते की नाही. तर त्याचे कॅप्टन आज रिटायर होत आहे, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि दाते साहेबांचा स्वभाव हा मी गेल्या वीस वर्षापासून दाते साहेबांना बघत आलोय. अतिशय मनमिळाऊ आणि मितभाषी असलेले दाते साहेब हे सेवानिवृत्त होत असताना अक्का साहेबांनी जी काही त्यांना संस्कार घडवलेले आहेत त्या संस्कार रूपाने त्यांनी त्यांच्या मुलांना देखील संस्कारी करून आणि संसाराला सुद्धा लावलेलं आहे. मग एक I T engineer असेल किंवा एक सिव्हिल इंजिनियर असेल असेल असे दोन आपल्या परिवारातील मुलांना त्यांनी इंजिनियर केलंय. पितृत्व कसं असावं तर दाते साहेबांकडे बघितलं पिता म्हणून किंवा एक आदर्श या चिमुकलीचा आजोबा म्हणून आज ते आपलं नाव लौकिक त्यांनी मिळवलंय. त्र्यंबक रोडला जाताना दाते मळा तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल मला माहिती नाही, पण माझ्या शाळेतला एक मित्र होता भरत दाते म्हणून, तो मला त्या मळ्यात घेऊन जायचा दूधवाला कॉर्नरवर. आणि त्या विद्यार्थ्याकडून म्हणजे त्या व्यक्तीकडून दाते परिवाराची पूर्ण मला माहिती वेळोवेळी मिळायची आणि एक कष्टकरी परिवार म्हणून दाते कुटुंबाकडे संपूर्ण शेतकरी कुटुंब म्हणून बघितलं जायचं. आज ते या महानगरपालिकेला जरी रामराम करून नवीन इनिंगला सुरुवात करत असले तरी त्यांचे विचार तुम्ही जे काही खाकी वर्दीतले इथे असलेले जवान आहेत त्यांनी घ्यावेत, त्यांच्यासारखंच तुम्ही सगळ्यांनी वागावं, जेणेकरून ते जसे शिस्तप्रिय आहे तसे शिस्तप्रिय भविष्यात तुम्ही देखील असावेत. तुमच्यातलाच एखादा सुरक्षा अधिकारी या महानगरपालिकेत हो, या शुभेच्छा मी आजच्या या निमित्ताने देतो. आणि निश्चितपणे तुमचे चेहरे ताजे तवाने किंवा तुम्ही शिस्तप्रिय असल्यामुळे मला खात्री आहे की तुमच्यातलाच सुरक्षा अधिकारी नक्की होईल, यात काही शंका नाही. मी प्रत्येकाला शुभेच्छा देतो.
काय सांगाल?
हां, आज आमचे पालिकेचे मुख्य सुरक्षा अधिकारी आणि सर्व सुरक्षा विभागात सर्वांचे लाडके असे दातेजी आज नियत वयोमानानुसार रिटायर्ड होत आहे. खरं तर आमचे अतिशय अनुभवी आणि ज्यांच्या अंडर आपण बघतो की कुठलेही गालबोट न होता पालिकेचे एवढे वेगवेगळे आस्थापना आहे, बिटको हॉस्पिटल असो, गंगाघाट, वेगवेगळे हॉस्पिटल, सगळीकडे अतिशय शिस्तबद्ध असं सगळीकडे सुरक्षेचं काम चालू आहे. कुठेही अशा चोरी वगैरेच्या घटना नाही झाल्या, एवढं छान काम ते करत आहेत आणि आज ते रिटायर झाले. खरे एक अनुभवी लोक आमच्यातनं असे रिटायर झाल्यामुळे थोडं कुठेतरी आम्हाला खंत आहे, परंतु एक आनंद हा पण आहे की आजपर्यंत त्यांनी पालिकेसाठी आपल्या आयुष्याचे एवढे वर्ष दिले. आता पुढचं त्यांचं भावी जे आयुष्य आहे ते त्यांच्या कुटुंबासाठी त्यांचं त्यांनी द्यावं. आणि भावी आता इथे आपण बघतो एम एस एफचे पण जवान आहेत किंवा जिल्हा सुरक्षा बोर्डाचे पण जवान आहे, यांच्यासाठी सुद्धा त्यांची कामगिरी एक अतिशय त्यांना एक धडा शिकवून जाणार किंवा एखाद्याने कसं डेडिकेशनने काम करावं. एका सामान्य शेतकरी वर्गातनं कुटुंबातून पुढे येऊन ज्यांनी स्वतः चांगले शिकले, स्वतः मुख्य सुरक्षा अधिकारी नाशिक महापालिकेच्या मोठ्या पदावर विराजमान झाले, आपल्या मुलांना त्यांचे चिरंजीवी इथे आलेले त्यांना सुद्धा चांगलं त्यांनी सुसंस्कृत असं आणि शिक्षण दिलं चांगलं, त्यांच्या मातोश्री इथे आले. मग खरी कमाई हीच असते की आपल्या कामाने आपले संस्था, आपले सहकारी खुश आणि आपल्या घरच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आनंद, हीच खरी माणसाची कमाई असते. आणि त्यांनी हे सर्व कमवलंय, त्याच्यामुळे ते नक्कीच आमच्या सर्व तरुण ऑफिसरसाठी एक आमच्यासाठी असे एक आदर्श असे व्यक्तिमत्व आहे. असे दातेजींना खरं निरोप देताना आम्हाला खूप थोडं एक आपला जवळचा माणूस आता सातपूरला जाणार एवढंच आहे बुवा इथनं राजीव गांधी भवनपासून, परंतु ते आम्हाला नक्की अशी एक हे आहेच की ते जास्त दिवस त्यांना तिथे राहायला नाही जाणार, आमच्यासाठी ते परत इथे येतच जातील. आणि त्याच्यामुळे तुम्ही इथे यावं, तरुण पिढीला परत मार्गदर्शन करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आजच्या या दिवसासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या पूर्ण सुरक्षा विभागाकडनं किंवा आमच्या प्रशासनाचे लोक आलेले, सर्व टीम आमची आलेली आहे, त्यांच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या पालिकेच्या त्यातल्या त्यात माझा असा रिवाज आहे की मी ज्या पदावर आहे त्याच पदावर आमचे सर्व लोक रिटायर्ड होतात, म्हणून मग मी त्यांना परत सांगेल की तुम्ही माझ्या खुर्चीवर बसून आम्हालाही तो आनंदाचा क्षण द्यावा.
सर, काय सांगाल?
माननीय आपले अ, मनपा सुरक्षा अधिकारी अ, सुरेश दाते साहेब आपल्या अठ्ठावीस वर्षाच्या प्रदीर्घ अशा सेवा कार्यकाळानंतर आज सेवानिवृत्त होत आहेत. याबद्दल त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आमच्या महाराष्ट्र सुरक्षा बलाकडनं त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि आता उरलेला वेळ जो आहे त्यांच्या कुटुंबासाठी त्यांना अ, मिळो आणि त्यांची कुटुंबाची त्यांनी अ, काळजी घ्यावं यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
पालिकेमध्ये मी सुरक्षा अधिकारी या पदावर कार्यरत असताना नऊ नऊ शहाण्णवला मला जी ऑर्डर मिळाली तेव्हा मी सुरक्षा रक्षक होतो. नंतर सुरक्षा हवालदार झालो, उपनिरीक्षक झालो. त्यानंतर सुरक्षा अधिकारी या पदाचा पदभार गेली सात महिने झाले तेव्हा घेतला व आज सात महिन्यानंतर मी रिटायर सेवानिवृत्त होत आहे. या काळामध्ये सर्व नाशिक महानगरपालिकेतील सुरक्षा रक्षक व अधिकारी वर्ग, इतर सर्व कर्मचारी यांनी मला जे सहकार्य केले आणि आज माझा सेवापूर्तीचा जो कार्यक्रम सभागृहामध्ये स्टँडिंग कमिटी त्या सभागृहामध्ये पार पडला आणि सर्वांचे मी मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.